Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Maharaj Shri Swami Samarth.
Hello everyone, नमस्कार. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळी उठून रेडी होऊन गेलेली आणि आज काही नवीन लुक केला आहे मी, तो तुम्हाला पूर्ण दाखवेलच थोड्या वेळाने. पण आता घेते मी चहा, तो थंड होण्यासाठी असं वाटीत घेते, कारण की वेळ नाही आहे आणि निघायचं आहे पटकन. नचिकेत गेले खाली, गाडी स्टार्ट वगैरे करताय तोपर्यंत ध्रुवीन इकडं झोपला आहे, त्याला घेऊन मी निघते आणि सगळं रेडी झालं आहे. ध्रुवींचं जेवण वगैरे बनवलं. खूप सकाळपासून खूप धावपळ धावपळ झाली म्हणून vlog शूट नाही केला. आता इथून जर्नी स्टार्ट होईल आणि कुठे जातोय ते तुम्हाला लवकरच कळेल. त्यामुळे श्री स्वामी समर्थ, हॅपी जर्नी करा आम्हाला आणि चला निघू आता लवकरच. तर आम्ही जातोय अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला आणि स्वामी कृपेने हा योग घडून आलाय. तर आत्यांते बोलले की आम्ही जातोच आहे, तर तुम्ही आलेच आहे तर थांबा आणि आमच्यासोबत या. ह्याच अशा पद्धतीने आमचं स्वामी समर्थांच्या दर्शनाचा योग आला आहे आणि त्यामुळे आता आम्ही निघणार आहे. निघालोय आम्ही. ध्रुवींची चादर अवतार का.
हडपसर. हा, हडपसर कडनं आहे ना हे? तू हडपसर म्हटली ना? हा, हडपसर कडनंच आहे.
चला आम्ही जातोय आता बापूला घेऊन अक्कलकोटला. ध्रुवीन बाशी, ध्रुवीन तू एकटा बाशी ध्रुवीन.
सिग्नल नाही.
बूम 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 बूम. बघा ध्रुवीन, ध्रुवीन किती खुश आहे, मस्त हॅपी हॅपी चालला तो. आमच्या आजीला सकाळी सकाळी गरम होते आता. आज मी पाच स्वेटर घातले नाही आज पहिल्यांदा, नाही तर मी 24 तास स्वेटर घालून. आणि ध्रुवीन पा बिना पॅन्टचा आहे, त्याच्यावर मानतो कोणीच नाही अजून थंडीचं बाबतीत. का बाबू गरम होतं आम्हाला, घाम येतो ना ध्रुवीन. बघा शाना बाळा आहे, शाना बाळा आहे माझं. थोड्या वेळात कपडे बदलणार मग आपण. हे पाचशे कपडे झाले ना, छान छान नवे कपडे घालणार हा. मग तुम्हाला दाखवणार आम्ही कोणते कपडे घालतो, छान वाले कपडे घालणार आहे आम्ही. तर आम्ही सकाळपासून निघालोय आणि इथे वॉशरूम वगैरे साठी थांबलोय रस्त्यात, कारण की आम्ही ठरवलं होतं की नाश्ता घरूनच घेऊ आणि गाडीतच चालता चालता करून घेऊ, कारण की वेळ व्हायला नको. 4-5 तास लागतात प्रवासाला पुण्याहून अक्कलकोट, त्यामुळे उशीर व्हायला नको म्हणून नाश्ता घरूनच घेऊन घेतला होता. आणि जसं घरून निघालोय तसं आत्ता थांबलोय जस्ट वॉशरूम साठी. आणि त्याच्या मी आणि ध्रुवीन आता खातोय थोडासा झोका, कारण की आमचा ध्रुवींचा मूड खरंच खूप बदलतोय, खूप खराब होतोय. परंतु काहीतरी करून आम्ही प्रवास पूर्ण करणार आहे आणि बघू आता अक्कलकोट आता 1-1.5 तास राहिलाय फक्त आमचं इथून आणि लवकरच पोहोचू आम्ही, लवकरच दर्शन घेऊ फ्रेश फ्रेश मस्त सकाळी.
बघा ही चोटी माझ्या नाकात जाते. ही चोटी बघा ध्रुवींची, काय भारी चोटी घातली. हे बघा, आवडतंय ना बेटा झुला? गाई गाई बघा, आवडतंय आमच्या बाबूला. <laughs> असा रडतो रडतो नुसता नाटक करतो, काय करा त्याचं. खूप खूप प्रॉब्लेम होतात लहान बाळ असलं ना खरंच. पण छान एन्जॉय होतोय, त्याला पण आवडतंय आणि मला पण मजा वाटते आणि नचिकेत पण खूप एन्जॉय करताय. चला मग आता स्वामींचं दर्शन घेऊ. खरंच एक्सायटेड आहे मी स्वामींच्या दर्शनासाठी आणि मला खूप उत्सुकता लागली की कधी होतं दर्शन. आमचं फ्रेश होऊन झालेलं आहे आणि काय माहिती नचिकेत काहीतरी घेत आहे, पण आम्ही जाऊन बसतो आता गाडीत, कारण की ऊन पण भरपूर आहे आणि ध्रुवींचं जीवावर यायला नको म्हणून. चला आता डायरेक्ट अक्कलकोटला जाऊ, आता तिथेच डायरेक्ट शूट करेल आणि डायरेक्ट रस्त्यातून ध्रुवीन सांभाळत सांभाळत हे होतं आणि फास्ट जातोय म्हणून आता काहीच कुठे थांबायचं नाही. आम्ही पोहोचलोय इथे अक्कलकोटला आणि लाईन फार मोठी आहे, त्यामुळे आम्ही वेट करतोय इकडे बाहेर. त्याच्यात ध्रुवींला फार मजा येते. हे बघा, आज रविवार आहे ना.
shree Swami Samarth. अक्कलकोटच्या स्वामी महाराजांचं दर्शन तुमचंही व्हावं त्या हिशोबानं मी हा व्हिडिओ अटॅच करते. तुम्ही बघितलंच, आम्ही जेव्हा गेलो दर्शनाला तेव्हा प्रचंड गर्दी होती आणि त्या गर्दीत शूट करणं तर सोडाच, परंतु स्वतःला सांभाळणं हे देखील मुश्किल होतं. त्यामुळे एक वेगळा व्हिडिओ मी अटॅच करून तुमचीही थोडीशी स्वामी सेवा घडावी, फुल नाही तर फुलाची पाकळी स्वामींपर्यंत पोचावी या हिशोबानं मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. खरंच स्वामींचे मानले तेवढे आभार कमीच. लग्नानंतर आज पहिल्यांदा आम्ही स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला गेलो आणि तेही आमच्यासोबत Dhruvin होता. खरंच किती भाग्यशाली समजावं. 11च महिन्याचा आहे तो, तरी अक्कलकोटचं दर्शन घडवून आणलं महाराजांनी त्याला.
खरंच स्वामी खूप खूप धन्यवाद. अक्कलकोटला गेल्यानंतर मनाची प्रचिती आणि मनाची शांतता ती काय असते ती तिथे जाऊन समजते. स्वामींना भेटल्यासारखं, त्यांना स्पर्श केल्यासारखं, त्यांना अनुभवल्यासारखंच वाटतं अक्कलकोटला. असं म्हणतात ना, जेव्हा स्वामी आपल्याला बोलवतात तेव्हाच आपण अक्कलकोटला दर्शनाला जाऊ शकतो. तसंच काहीसं विचारातही नव्हतं, डोक्यातही नव्हतं, योगायोगानं हा योग घडून आला. स्वामींची कृपाच म्हणावी. खरंच खूप छान वाटलं अक्कलकोटला जाऊन. आणि माझी इच्छा होती की नचिकेत आणि ध्रुवींसोबत अक्कलकोटला एकदा तरी दर्शनाला जावं. महाराजांनी ती इच्छा पूर्ण केली.
तर आता आम्ही जातोय समाधी मंदिराकडे स्वामींच्या आणि मी इथं घेतले नारळ आणि फुलं आणि ध्रुवीन मस्त मजा एन्जॉय करतोय, त्याला काही प्रॉब्लेम नाही, मस्त खेळतोय. आणि स्वामींच्या कृपेने खरंच खूप पॉझिटिव्ह वाटतंय इथं. हे बघा शॉप वगैरे आणि हे बघा समाधी मंदिर. तिथे शूट घेता आलं तर मी नक्कीच तुम्हाला दाखवते. चला.
2,000 years later.
ध्रुवींची झोप झाली आहे. आम्ही थांबलो होतो जेवणासाठी. बघा आम्ही पापड खातोय मस्त.
अक्कलकोटला जाण्याचा प्रवास जेवढा उत्साहाचा आणि आनंदाचा होता तेवढाच परतीचा प्रवास अगदीच लांबणीचा होता. स्वामींपासून दूर जाण्याची इच्छा कोणाची असते, परंतु स्वामींना मनात भरून मन अगदी आनंदित करून आता घरी निघत होतो. स्वामींचे खरंच खूप धन्यवाद की त्यांनी अक्कलकोटच्या दर्शनाचा योग आमच्या जीवनात घडवला आणि ते भाग्य आम्हाला लाभलं. Thank you.